कोपरगाव महसूल विभागाला लाचखोरीचे ग्रहण लागले असून गेल्या 6 महिन्यात जवळपास 3 ते 4 महसूल अधिकारी कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडलेले असताना पुन्हा एक तलाट्यासह त्याचा पंटर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत फिर्यादीने पोलिसांना दिलेली माहिती अशी की, कोपरगाव तालुक्यातील धारणगावचे तलाठी धनंजय गुलाबराव पराड यांनी वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी स्वतःसाठी 10,000 रुपये व मंडळ अधिकारी यांच्यासाठी 10,000 रुपये असे एकूण 20,000 रुपये लाचेची मागणी फिर्यादीकडे केली होती. यातील फिर्यादीदार यांनी अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याची तक्रार केली होती. सदर तक्रारीनंतर अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक छाया देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला होता. तलाठी धनंजय पराड यांच्या सांगण्यावरून त्याचा खाजगी पंटर सागर उर्फ बबलू सुरेश चौधरी, वयवर्ष 27, धंदा वाळू व्यवसाय, राहणार धारणगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर हा दिनांक 6 मार्च 2025 रोजी सायंकाळी लाचेची रक्कम 20,000 रुपये घेण्यासाठी 6 वाजेच्या आसपास कोपरगाव बसस्टँडसमोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आला असता यावेळेस त्यास 20,000 रुपये स्वीकारताना ACBच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी तलाठी धनंजय गुलाबराव पराड व त्याचा खाजगी हस्तक सागर उर्फ बबलू सुरेश चौधरी याच्यावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्यादीच्या तक्रारीनुसार भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिसन 1988ची कलम 77 अ 12 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक छाया देवरे या करीत आहे. या घटनेनंतर तलाठी पराड अद्याप फरार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.